फाउंडेशनच्या वतीनं लातूर मध्ये दहाव्या वर्षी एल पी एल म्हणजे आनंद आहे की आज मुंबई पुण्यासारखं स्टेडियम लातूर मध्ये पण आहे लातूर मध्ये पण ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत कोच पण लातूर मध्ये आता बघितले लहान लहान मुलं आता अंडर फोर्टीनची तयारी आहेत मला पण अतिशय गर्व वाटला की लातूरशी आमची लेकरं आज एका चांगल्या स्पर्धेत जाऊ इच्छितात आणि या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो एल पी एलला ला पण आणि युवा स्पोर्ट्स फाउंडेशन ला आपण शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा आयपीएल च्या स्तरावर गाजली जावी कारण आयपीएल च वेळापत्रक आलेलं आहे त्यांच्या स्पर्धा सुरू होणार आहेत त्या लेवलला आपल्या स्पर्धा जावे आणि आपले खेळाडू आयपीएल ला जावे पुन्हा रणजीमध्ये जावे पुन्हा देशाच नेतृत्व करावे अशी माझी अपेक्षा आणि इच्छा या निर्मिताना शुभेच्छाही या निमित्तान अशा मी देतो आहे महाराष्ट्राकडनं लापूरचे बरेच खेळाडू खेळायचे आज ती संख्या थोडशी हे बरोबर आहे माननीय मोदीजींच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या माध्यमातून आज तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा स्टेडियम होत आहेत आणि जिमनॅस्टिक आता आपण बघितलं सोप आमच्या लहान दुर्गम खेळातला पोरगा आज चौदा वर्ष वय इतका चांगला खेळतो मी खेळ स्वतः पाहिला आहे तो सेंचुरी मारल्याचं मला समजतो म्हणजे अशी लेकर येतात तर शंभर टक्के उद्या देशाचं नेतृत्व हे लेकर करतील देशाच्या खेळा टीम मध्ये उद्या प्रतित्व करतील अशी मला अपेक्षा आहे आणि जिथं कुठं लागाल आम्ही सगळेच आमचे जे लोकप्रतिनिधी आज आहेत आम्ही सगळे आमच्या या खेळाडूच्या आहोत ताकदीन राहू विसरून लातूर म्हणून जिल्हा म्हणून आम्ही सगळ्या खेळाडूच्या क्रिकेटच नाही मी तर म्हणतो कुस्तीमध्ये सुद्धा आपल्याला आहे आज आमच्याकडे कुस्तीचे खूप खेळाडू चांगले चांगले आहेत कुस्ती असेल कबड्डी असेल खो खो असेल क्रिकेट असेल या सगळ्याच खेळाडूंना आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून ताकद देऊ आम्ही त्यांना पूर्ण पाठबळ राहील अशी या निमित्तानं आश्वासन तुम्हाला हा देवडे पण संतोषचा मुलगा आमच्या देवडे तो कॅप्टनशिप केला तो खेळतोय चांगले चांगले लेकर आता पुढे येत आहेत अपकमिंग आहेत बघतोय आपण आता चांगले खेळाडू या ठिकाणी आता मुली पण या खेळत आहेत चांगलं फ्युचर आहे मुलीच्या क्रिकेटला पण आहे आमच्या क्रिकेटला पण आहे आणि क्रिकेटच नाही तर मी तर म्हणतो की स्पोर्ट्सच्या माध्यमातून फुटबॉल सारखा गेम असेल त्याच्यातही लक्ष घालावं आणि खरं म्हणजे लाल मातीतली गेम आहेत ना कबड्डी कुस्ती आणि खो खो याकडे जास्त लक्ष देण्याची मी गरज आहे मी तर लक्ष माझ्या मात्र सांगत या तीन खेळाकडे जास्त येतोय Thank you. Thank you.